काय हो ताई, कपडे वाळले का? हा आहे, कसले वाळत आहो, नुसतं आबाळ आणि कपडेच वाळणार झालेत आहो. हा ते जीन्स बिन्स धबरचे धबर वाळत नाहीत आहो. जेवण झालं काय? नाही होय. हा नाही अहो, जेवली नाही मी पण, नाश्ताच केला होता सकाळी, जेवली नाही काय नाही. ऐका की अहो, ते लाडक्या बहिणीचे पैसे का बरं आले नाहीत अजून? हा काय माहित अहो, आलेच नाहीत बघा लाडक्या बहिणीचे पैसे. हा माय वाट बघून वाट बघून माय. हा मग काय अहो, मी तर बाई दिवसातून मी तर काय 10 वेळा बघते की बघा मोबाईल, लाडक्या बहिणीचे पैसे आल्यात काय, पैसे आल्यात काय, 10 वेळा बघते अहो, काही चाल नाहीत अहो. कधी त्यात काय माहित अहो, मतदान तर झालंय की अहो. हा बाई मी तर कमळालाच केला बघा. हा मग नाही होय, तुम्ही कोणाला केल्या? कमळालाच केल्या की? हा बाई आम्ही पण सगळे केलो. हा घरचं घर आम्ही कमळाला केले. हा मग हा मग करायला मग लाडक्या भावानी मतदान करण्याच्या आधी पैसे आपल्याला दिले आहे. हा मग मतदान करायलाच पाहिजे की मग, ज्याचं मीठ खाल्लंय त्याचं नीट करावं बाई, बरं राहते. हा येतील की मग आज ना उद्या पैसे, ते ते काय पळून जाणारच होय. हा आपल्यावर एवढा विश्वास खाऊन त्यांनी आपल्याला 2 महिन्याचे पैसे एक्स्ट्राचे दिल्यात. हा मग आपल्याला थोडी दम निघत नाही बाई. हा अहो येतील येतील येतील, नका विचार करू, येतील. हा येतील येतील, विचार कशाला करता एवढ्या. हा येतात बघा की तुम्ही, नाही येतात. आता तिला मी सांगते बाई, मी पण लई वाट बघू लागली. हा 4-4 वेळा मी पण मोबाईल बघते. आता हिला काय सांगू बाई. हा बरोबर आहे, आता मतदान होऊन बरेच दिवस झाले, पैसे कसे काय नाही आले असतील बरं? मग येतात की नाही की ग माय. हा काय भरोसा नाही बाई मला तर. मग काय बाई, सगळे बायका म्हणायला लागल्यात काय भरोसा नाही म्हणायला लागल्यात ग माय. हा अहो ताई येतात, हा नका टेन्शन घेऊ. होय आता काय करायचं हो? लाडक्या बहिणी पैसे वाट बघून वाट बघून. हा मला सांगू काय काय झालंय. हा हा अहो लाडकी बहीण, लाडकी बहीण मारली कमळाचं बटन, लाडकी बहीण मारली कमळाचं बटन, लाडका भाऊ तिकडं जोमात, लाडका भाऊ तिकडं जोमात, आणि लाडकी बहीण वाट बघून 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 चालली ना इकडं कोमात. काय सांगायचं अहो. अहो येतीन, हा राहू द्या, काय ना होत, चला येते. हा काम पडले अहो माझं बी तिकडे. होय चला येते. माय अरे राजा, त्या कबूतर हांड रे तिकडं. ते तुमच्या कबूतर हाच्याकडे कशाला आणायला ते टेरेसवरती? ए माकडा, तुलाच म्हणते की मी, ते कबूतर हाकल तिकडं, आमच्याकडे सगळं आणून टाकलेलं ते बघ, ती ज्वारी सगळी खाऊन चालली र. ऐक र राजा, ऐक र जरा, कशाला पोचल्या बापू ते वस्ती होईना ते, तुमच्या टेरेसवर ठेवून घ्या, आमच्या टेरेसवर कशाला येऊन दिले ते कबूतर?
मग ते सगळी गहू खाऊन गेले तिकडे, ज्वारी खाऊन गेलं. थोडं त्या काकूला मी बोलत थांबले होते तिथं. मग लगेच धुरळा करून टाकलं खाऊन. काय मला नको बापा तुझे कबूतर, तू तुझं घेऊन जा तिकडे. हा ए माकडा, तू तिकडे कशाला जा तिकडे? नको नको, तुझे कबूतर बिबूतर काय नको मला. अरे तुझे कबूतर मी घेऊन जाऊ काय करू तिकडं? हा काका मला घरला येऊन देणार माहिती आहे. मी तर बसून खावल्यात म्हणलं काय उपयोग आहे रे? हाणतोस की आता तू? हाण रे तू.